Good morning. Leo आलाय मॉर्निंग वॉकला रानात. आता वाजलेत 9. किती क्लीन क्लीन दिसतंय आभाळ. हे बघा फुलं, आपोआप आलाय हवेल आणि नंतर ना याचा कलर चेंज होतो. आता ब्लू दिसतोय, नंतर जांभळा होतो. लिओ आत्ता लिओला खायचा आहे अंडू. थांब मी सोलते. जरा जरा थांब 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 थांब, ठेवू दे ठेवू दे, खा. गुत्तू गुत्तू गुत्तू. Boiled egg finish. जांभळे दे आधी. गुत्तू गुत्तू, चांगलं चावून खा. कोलम कोलम. जरा शेळ्या चालल्यात. चल जेवण करायला. जेवण करता करता याला पळावं लागतं मध्ये मध्ये, नाही का लिओ? पाणी नाही त्याला भाऊ, रिकामा पाईप आहे. चिमण्या आल्यात फिडरमध्ये, लिओ पळवितोय त्यांना.
आता मी तुम्हाला दाखवते Leo च्या अंगणातील वेगवेगळी फुलं. हे गुलाबी रोज, हे आमचं अपराजिता.
तिला म्हणला ना पोरीला जडवा लागेल तेव्हा
अपराजिता खूप फुलं आलेत याला. हे आमचे जास्वंदीचे फुलं. आमच्या हँगिंग पॉटमध्ये आले ते.
कोणी नाही कोणी भाकर खाता नाही, ते बाजरी तिथं बघत नाही. तिला बाजरी नाही आवडत. ती तांदळाची भाकर खाती, तांदळाचीच खाती ती, तिला आवडते ती.
व्हाईट कोणती,
लय आता खाल्लं की जेवण, आता संध्याकाळी
येलो.
डॉक्टर डॉक्टर
वा, किती छान दिसतंय कलर, मस्त मस्त. इकडे पण आहेत, इथे पण आलंय, इथे वरती. हे आमचे बर्ड फीडर. सकाळी सकाळी लय चिमण्या येतात खायला. आणि हा आमचा क्यूट लिओ. पाणी प्यायचंय, थांब. Leoला तहान लागली ना, लिओ असं नळापुढे येऊन उभा राहतो आणि आपण चालू करायला नाही आलं ना, लगेच नळ तोडितोय. नाही का लिओ? लगेच नळ तोडून टाकीतोय. कोण नाही, चल बसायला तिकडं. 3 वाजून 23 मिनिट झालेत आणि आता पाऊस येतोय. Leoचा पावसात खेळ चाललाय. लिओ, डेंजर पाऊस यायला लागलाय.
चांगलं ऊन पडलं होतं, लगेच यायला लागलं. भिजू नको पावसात, भिजू नको. चल चल तिकडं, आंघोळ केली काल, चल. पाय घसरण Leo, पाऊस येतोय. पावसात धिंगाणा चाललाय बघा याचा. गोल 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 चक्रा मार. ओला ओला नको होऊ. काय काय काय? Good evening. किती काळकुट्टा आभाळ आलाय बघा आमच्याकडे. दुपारी पाऊस येऊन गेलाय. Shake hand, good boy. बस खाली. हाय फाय, गुड बॉय. बस खाली, बसा, झोपा झोपा. Hello, good boy. उल्लू बनाया, बिस्किट नाही. काय दिसलं, काय दिसलं? डिटेक्टिव्ह कसला वास आलाय? दमलाय त्यो, लय लय वेळचा खेळतोय त्यो. मला उशिरा कळालं शूटिंग काढावा म्हणून. तुला जायचंय, <laughs> तुला जायचं होतं त्यासोबत, त्यांनी नेलं ना तुला. अरे ते कुलूप कसं ठेवलंय सर, डोक्यावर पडन इथं. अशी कडी टाकून ठेवावं लागते, नाही तर लोक उघडते.
Leo गोली पळाला लागन रे पायाला ये पोरा. Bye, good night.